केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सद्गुरु तं नमामि. श्री गणपती गजानन गावदेवी अखंड नागेश्वरीचा महाराज की जय.
नाही प्रेमान ऐक नाही पोर, लंगड्या पेंद्याला समोर.
लंगड्या पेंदाला समोर.
चालू आहे.
दया दुधाचा पक्का चोर, दया दुधाचा पक्का चोर.
समोसा काय, समोसा घ्या, समोसा घ्या, समोसा घ्या. अरे नाश्ता समोसा आहे.
दमलं वेड्या.
हे बघ, हे नाचलं नाही तरी खायला आले. घेणार मी घेणार. हे बघ, हे दोघ जण आहेत, दोघ जण नाचायला, हे नाचायला नाही खायला आलं.
हे नाचायला नाही, खायला आले.
हे ढोलकी वादक इकडं.
याचं नाव बंड्या उर्फ रोहित शर्मा.
खादड गँग अध्यक्ष बुवाना द्या. हा. पहिल्याच इथं आलो आणि आम्हाला समोसे भेटले आज नाश्त्याला. ते खूप खदलवून टाकला आम्ही, माहोल केला पूर्ण. हा बाबू आमचा ढोलकीवाला, हा वीरू मुंबईकर चाकरमानी आणि हा एक दुसरा चाकरमानी ओम, ओम स्पॉट जीवनात ढोलकी बट्टूच बोललो. हा ढोलकीवाला, ढोलकी बट्टू, ढोलकी वाजवणारा. अच्छा, हे आहे उत्कृष्ट डान्सर साळवी. हा बरोबर आहे, जबरदस्त. Oh my God. Shy
तुम्ही पाहू शकता, आता आम्ही नाचून आलो.
शाळमी
आता नंतर यानंतर आम्हाला जायचं आहे तन्मय सराच्या फरमाईशमध्ये बाय साहेब यांच्याकडं.
चाप खदलावून टाकलं शाय. काय संपला की काय सोन्या ताई?
ए राहुल दा,
हे आला आला समोसा आला. चाप खदलं समोसा.
तुम्हाला काय अरे koknitanya काय बोलतो,
अरे
कसं वाटलं नाच आपल्या पोरांचा?
खतरनाक, चाप खदलावून टाकला.
मग आता कुठे जायचं? कुठं कुठं जा वाजवतो ना मामा नाही नाचतो होता कुठं?
आता आपण लपला लपला.
त्यांनी पण टाकला. त्या राहुल घे.
मोरया. आता इथून तुम्हाला घ्या ना. चला आता आम्ही.
जातोय दुसरीकडे नाचायला. आता इथून झाले, आता दुसऱ्या घरी जातोय नाचायला. चल गाडी स्टार्ट कर. तर आता इकडून झालेलं आहे नाचून, तर आता जातोय आम्ही पुढच्या घरात. तर आता बाय बाय.